नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता चाललोय आम्ही गावाला आणि माझा पोरगा पिशवीचा वास घेतोय, बरोबर त्याला समजलंय. आता सारखा बाहेर जातोय आणि उभा राहतोय. त्याला माहितीये मम्मा कुठेतरी चालली. बॅग काढली, कपडे काढले, तर त्याला आता समजलं. तर तुम्ही म्हणाल ताई आता गावाला टायगरला घेऊन जायचं, तर गावाला शेजाऱ्यांचं लग्न आहे तिथं, तर लग्नाला जायला तर पाहिजे है ना, म्हणून चाललोय. तर पोरगा हुशार झालेला आहे आणि पोराला माहिती आहे मम्मा कुठेतरी आता जाणार. बॅग काढलेली आहे ना, आता त्याची आताचीच रडायची सुरुवात झाली. हे बघा, नाही लगेच येणार, लगेच येणार बाबुरी, हा लगेच येणार, लगेच येणार. तुला मी बोलले मी लगेच येते की नाही गेली तरी कुठं, मी तुला शोधून येते का? अरे काय काय तुला नेऊ? हा बरं बरं, नेणार नेणार तुला नेणार. ते ती नाही पिशवी, ती नाही, ती तिकडे पिशवी. थोडंसं सामान घेतलंय फक्त, जास्त नाही, लगेच येणार आहे. तर चला मी आता तयारी करते आणि निघताना मग बघूया. आता टायगर तर मागं लागणारच आहे माझ्या. टायगर घरात ये. हा तुला नेते बोलले ना मी, हा नेते नेते, दरवाजा लावून घे, नाही तर हा बाहेर येईल. टायगर बघा ऐकत नाही, सर्व फ्रेंडनी सांगा याला, याला सांगा. अरे नेणार तुला, हे बघ मी आता गावाला जाऊन येणार, हा आम्ही लगेच येणार. मग मी तुला ना नंतर आम्ही टायगरला बीचवर घेऊन जाणार. हा प्रॉमिस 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 प्रॉमिस. हे बघ बघा कसं रडतोय. अगं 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 नाही ललायची बाबुली, बाबुली गुड्डू बॉय असती. हा गुड्डू बॉय असते ना तू, तू गुड्डू बॉय असते ना, मग पप्पू दे, मी लगेच येणार आहे, लगेच. तुला बोलले ना मी लगेच, तर लगेच येणार, लगेच. हा नाही नाही तुला पण नेणार, पण नंतर. सुमित आपण घेऊन जायचं ना याला.
हम्म.
हा बघ सुमितला विचार, आणि सुमित आहे तुझ्या जवळ. ए याला रोज मैदानात घेऊन जायचं. हा नेणार बोललाय. बघा हा कसा रडतोय, बघा बघा, याला समजावा जरा कोणीतरी.
रुसला.
समजलाय तो, तो गुड बॉय आहे, तो काही येडा नाही आहे, तो शाणा आहे, शाणा शाणा गुड बॉय असतो ना. मागं नाही लागायचं आणि पुढं पुढं नाही यायचं, कळलं? कळलं का? कळलं ना? मग आवाज दे मला. हा शाणा असतो ना तो, असा नाही कोण करत. येडे असतो ना तो, येडा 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 आहे, येडा कसा येडा आहे, येडा आहे ना तो. हा तुझा मॅट आणले ना, ते बघ. अरे तुझा मॅट आणले ना, ते मॅटवर बस. हा मी तुला मलाई घेऊन येते गावावरून मस्तपैकी, गाईची मलाई मस्त मस्त, आणि पेला पण आणते पेला. हा मी गावाला गेले तुला पेला आणते की नाही? किती मोठं मोठं पेला आणते. तू खातोस ना सगळा पेला, खातोस ना, खातोस ना? जा पप्पांकडे, पप्पाला पण बाय करायचं. आणि जाताना रडायचं नाही,
नाही, शांत राहा.
जाताना कधी रडायचं नसतं.
मोठा झाला ना आता.
तू मोठा झालाय ना, अरे तू मोठा झाला का नाही आता? सगळे म्हणतात टायगर मोठा झालाय, मोठा झालाय, टायगर अजून लहान पोरानेच करतोय. हा ते बघ, दादा आहे, सुमित आहे आणि आम्ही लगेच येणार आहे बरं का. आज जाणार, उद्या राहणार आणि परवा लगेच येणार लग्न झालं की. आता लग्नाच्या तिकडे टायगरला कसं घेऊन जाऊ? आणि तुम्हाला माहिती टायगरचं गाडीमध्ये किती मोठे मोठे प्रॉब्लेम असतात, सारखी उलटी होत असते. त्याला किती गोळ्या दिल्या तरी पण तो नाही, त्याचं थांबतच नाही उलटी. त्याला प्रवासाची सवयच नाही पहिल्यापासून, असं झालं. आणि हा पोरगा रडतोय. अगो माझं बाळ रे, नाही नाही रडायचं माझ्या सोनूला, नाही रडत. सोनूला चांगलं असतं. असं रडशील तर मग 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 मी कशी काय जाऊ सांग बरं. मग मला तुझी आठवण येणार ना. चल तिकडे तुला बांधून ठेवते, ये ये बांधून ठेव जरा, नाहीतर हा आपल्या मग पुढं पुढं जाईल. चल ये इकडं, इकडे ये. गुणाचं ग माझं लेकरू ग, ऐकतंय पण लगेच लगेच ऐकतंय. ए याला जेवायला द्या तुम्ही आणि याला फिरायला न्या.
हम्म.
मग आता आम्ही गावावरून आली ना की तुला नेणार आहे बीचवर, बीचवर नेणार आहे.
त्याच्याकडे लक्ष ठेवा. हा, क्रिकेट क्रिकेट खेळायला गेलो ना तरी लक्ष ठेवतो.
त्याला क्रिकेट खेळायला पण घ्या. घेणार घेणार अरे घेणार आहे तुला. ए दादा त्याला मारू नको. लगेच लगेच पाण्याची बॉटल लगेच येते, लांब जाऊ नको. आणि तू सुद्धा सोडू नको.
टायगर गप.
लगेच आणते. मग तो खिडकीत येईल, खिडकीत येतो, खिडकीत ये, त्याला खिडकीत सोड, खिडकीत.
इकडं इकडं खिडकी.
काढ व्यवस्थित. मी तुला खाऊ आणतोय, रडू नको. बरं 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 बरं, लगेच खाऊ आणते, खाऊ आणते, लगेच येते, लगेच. बाय हा, बाय बाय. हा येते हा, हा बरोबर. चला तर मित्रांनो, आम्ही आता निघालो गावी जायला. गाडी हलते हायवे रोडला आहे आणि आता मुलुंडपर्यंत आलोय आम्ही. तर टायगर कसा रडत होता तुम्ही बघितलाय, असा करतो म्हणून मी त्याला मी व्हिडिओ काढत नाही जास्त करून, पण आज खूपच हे करत होता. म्हटलं चला दाखवूया आपल्या फ्रेंड लोकांना सुद्धा, सर्व फ्रेंड्सला.
तर असं आहे, खूप मागं लागतो, खूप रडतो आणि बरोबर बॅगा भरल्या की त्याला समजतं की ही लांबच्या प्रवासाला चाललेली आहे दोन तीन दिवसाच्या. आणि बॅग जर नसेल ना भरलेली की त्याला माहिती आहे मग ही तासा दोन तासामध्ये कुठून तरी फिरून येणार, म्हणजे इथल्या इथंच कुठेतरी आहे, मग तो एवढा रिॲक्ट होत नाही असं आहे. तर इतकं त्याला समजतं. आता रडत होता तर ठीक आहे, थोड्या दिवस अर्धा एक तासामध्ये तो चांगला शांत होऊन जाईल. सुमित समीर आहेत, शेजारी लग्न आहे आणि लग्नाला जायलाच पाहिजे, गावातलंच लग्न आहे, नात्यातलं आहे म्हणून. तर आज आज हळद आहे. दुपारचं आम्ही निघालोय दोन वाजता. त्यांना जेवण वगैरे केलं सगळ्यांना, दोघां तिघांना सुद्धा. आणि मग म्हटलं आता चला आता हळद होईल, उद्या थांबू, परवा लग्न आहे रविवारचं, रविवारचं लग्न लावणार आणि मग आम्ही लगेच निघणार आहे. टायगर शिवाय मला करमत नाही. टायगरला नेलं असतं पण टायगरचे तुम्हाला माहिती आहे उलट्या वगैरे कसा करतो, खूप हाल होतात त्याचे, म्हणून बाकी काही नाही. मला काय वाटत नाही त्याचं काय घाणगुण वगैरे काढायला, पण त्याचे हाल होऊ नये म्हणून, उगाच आजारी पडेल म्हणून त्याला घेतलं नाही. त्यापेक्षा घरी आपला चांगला तो आहे. मोठी आहे किती वाली? वीस. चालेल द्या एक. तर इथे मी आता बघा कल्याणला बिर्ला कॉलेजच्या इथं आम्ही थांबलोय. थोडीशी भूक लागली, वाजलेत आता सव्वा तीन. म्हटलं काहीतरी खायला घेऊया. तर तंदूर वडापाव अँड मोमोज आहे तिथे, बरेच असं स्टीम मोमोज आहे. तर मी स्टीम मोमोज घेते आता. त्या स्टॉलवरती आले, गरमागरम मोमोज एक नंबर आहेत. व्हेज आहेत वाटतं, चिकनचे नाहीत हो, चिकन आहेत का व्हेज आहेत?
चिकन आहेत.
हम्म मस्त. हे बघा, हे मेयोनीज आहे, तिखट तिखा चटणी, मस्त. सर्वांनी या खायला मोमोज,
घरी काय का?
एक नंबर आहे. खाऊन घ्या ना तुम्ही, मस्त. हॉटेल प्रांजली जवळ आलोय आता. इथं आम्ही जेवून घेतो. आणि हे भाऊ सुद्धा टायगरचे मोठे फॅन आहेत, टायगरचे व्हिडिओ बघतात. दादा नाव काय तुमचं?
योगेश.
योगेश. योगेश टायगरचे व्हिडिओ पाहता तुम्ही सगळे?
हो सगळे आले आले विचारत होते.
सगळे हां. आले आले विचारत होते तुमच्या टायगरला घेऊन ना आले, म्हटलं नाही आलं, पुढच्या वेळेस नक्की येऊ. आमचे ऑर्डर आले, अंडा करी, चपाती आणि राईस येणार आहे. या जेवायला सगळ्यांनी. तर मी टेस्ट करते.
मस्त ना? मस्त आहे अंडा करी, एक नंबर. हॉटेलमधून आता बाहेर निघालोय, म्हणजे गाडीत बसलोय. जेवण वगैरे झालं आमचं. आता घरी, घरी म्हणजे गावच्या घरी असं. तर चला आता पुढचा प्रवास पुन्हा सुरू. चलो आता आम्ही आलोय उमरोली गावामध्ये, म्हणजे इथून जाताना. हां, तर आता इथं बघा तुम्ही, सेम हे दुसरं कोकण आहे. उमरोली गावाच्या इथं हे एक बळेगाव आहे, सेम हे कोकण आहे. म्हणजे कोकणामध्ये जशी घरं आहेत ना, सेम टू सेम तशी इथं घरं आहेत उतरत्या छपराची. हे बघा, जणू आपण कोकणातच आलोय. आणि हे बघा भाताचे भारे सुद्धा, इथंही प्रामुख्याने भात शेतीच केली जाते. इंद्रायणी तांदूळ, अजून छोटा कोलम वगैरे असं, तर ते या गावामध्ये इथं केली जाते. म्हणजे अजून घाटाच्या खाली आहे हे गाव, घाटाच्या वर नाही अजून चढलो नाही घाटावर, माळशेज घाटाच्या खाली. तर इथे आले की एक कोकणात आल्याची फिलिंग येते मला, कारण सगळी घरं, राहणीमान, इथली येथील लोक सुद्धा बघाल ना तुम्ही, सगळे कोकणासारखीच लोक सुद्धा, म्हणजे त्यांचे पेहराव, त्यांचं देखावा सगळं सेम कोकण आहे. आणि याला कोकणच बोलतात, म्हणजे घाटाखालचं कोकण असं. इथे सावर्णे गावामध्ये थांबलोय. तर इथे काय आहे हे काही समजलंच नाही. हे बघा, अशी मुलं जातात पटकन बाईक घेऊन. हे काय यांना वाटतं काय माहिती, एवढे फास्टमध्ये बाईक घेऊन गेले. आणि समोर एक खंडर सारखं दिसलंय मला, म्हटलं काय आहे. तर आता अंधारात जाणं योग्य नाही आहे, कारण तिथे कोणीच नाही आहे. आणि वाजलेत आता संध्याकाळचे साडेसहा वाजून गेलेले आहेत. काय आहे तर दादांना विचारूया. ओ काका थांबा ना, हे काय आहे? हॉटेल होतं? अच्छा, मग आता बंद आहे काय? लोकांनी चोरून बिरून सगळं नेलं. आणि मग मालक कुठे आहे त्या हॉटेलचे?
मालक तिकडे कल्याणचे.
कल्याणचे तिकडे. ते येतच नाहीत का इकडं?
नाही नाही.
हा अच्छा, मी म्हटलं खंडर सारखं जुनं काय दिसतंय समजत नाही. तर बघा मालकांनी काय लक्ष दिलं नाही वाटतं, मालक येतच नाहीत म्हणजे. अच्छा, त्या मालकांचा काय प्रॉब्लेम झाला असावा काय माहिती. तर आतमध्ये बरंच असं मोठं हॉटेल आहे आतमध्ये, आणि त्यांनी सगळं सामान लोकांनी नेलं चोरून चोरून. बघा असं असतंय. कल्याणचे मालक आहेत पण नाही आता. आणि या हॉटेलच्या इथून जो हा रोड गेलेला आहे, बोर्ड पुसलं गेलेलं आहे.
इथे एक असा बोर्ड लावलाय, तर हरिश्चंद्र गड चार हजार फूट गिरिदुर्ग मध्यम नगर महाराष्ट्र पान पाचनोई खिरेश्वर हरिश्चंद्राची रांग व्यवस्थित स्थापना. तर इथून आहे हा रोड जो गेलाय ना, हा रोड तो हरिश्चंद्र गडाकडे गेलेला आहे इथून असं आतमध्ये बरंच. तर त्याची उंची बघा किती, चार हजार फूट आहे हरिश्चंद्र गडाची. चला आता जाते आमच्या गाडीत. चलो चलो, गाडीत बसलोय. आता पावणे सात वाजत आलेत. आम्हाला आता हा घाट चढायचा आहे. तर हे बघा माळशेज घाटामध्ये आलोय आणि वाजलेत आता रा- संध्याकाळचे सात. तर इथं आल्याच्या नंतर आता आमच्या गाडीचा झाला थोडासा प्रॉब्लेम. प्रॉब्लेम असा झाला की गाडी आमची एकदम हीट झाली आणि त्याच्यामुळे काय लागा इथून सगळं धूर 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 झाले. आता मॅकॅनिक तर नाही, पण हे दादा आम्हाला देवासारखे एक भेटलेत. त्यांची तिथं मोठा ट्रक आहे, ट्रकच्या पुढं त्यांची गाडी आहे आणि ट्रक दुसऱ्या दादांचा आहे तिथं. त्यांच्या गाडीचे तसंच काय तरी क्लच प्लेटचा काही प्रॉब्लेम झाला वाटतं. आमच्या गाडीचा नेमका प्रो काय प्रॉब्लेम आहे काही कळत नाही, पण ते बिचारे आम्हाला मदत करता येत. बघू आता गाडी म्हणतात गरम झाले, गॅसकीट गेला असेल बहुतेक. तर गाडी आता फक्त घाटाच्या पार आम्हाला करायची आहे. आताशी घाटाची सुरुवात झाली आहे इथून आणि अंधारात एवढ्या घाटामध्ये आम्ही थांबलोय. तर असा रात्रीचं गाडी आणि म्हणजे गाडी असली की आपल्याबरोबर काहीतरी असा प्रसंग घडतोच. सो ठीक आहे, असे मदत करणारे भरपूर नसतात, खूप कमी असतात है ना.
इथून कमी झालं तर तिथे टाकताय ना. आता ना, आता नको, आता पहिले गाडी स्टार्ट करा, स्टार्ट करा गाडी.
आणि दादा म्हणतात मी काही जात धर्म वगैरे बघत नाही, माणूस की हाच मोठा धर धर्म आहे. आणि मलाही त्यांचं वाक्य खूप पटलेलं आहे, खूप छान. तरी पण चला बघूया आता काय चाललंय त्यांचं चाललंय. टायगरचे पप्पा ना सांगितलं त्यांनी गाडी चालू करा आणि ते आता बघूया ते पाणी वगैरे काय टाकतायत. असा प्रॉब्लेम झालाय. दादा तुम्ही कोणत्या गावचे?
मी नगर.
तुम्ही नगरचे आणि हे तुम्ही जुन्नरचे आहेत.
मी जुन्नरचा.
रेस करू नका जास्त,
चला दादा धन्यवाद.
हा हा
हा धन्यवाद, तुम्ही चांगली मदत केली मग आम्हाला खूप बरं वाटलं.
एकदम रिलॅक्स मध्ये जा.
अशा घाटामध्ये एवढ्या निर्जन स्थळी कोणी मदत मदतीला येत नाही, पण तुम्ही एका देवासारखे आलात धावून. चला दादा तुम्ही पण.
हा मॅडम ऐका ना, रेस करू नका गाडीची, हा, एकदम आरामशीर जा.
हा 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 नाही नाही हळूहळू जातो.
हा जाऊ.
हो हळूहळू जातो. चला हा
जाऊ द्या मग. Thank you.
हा.
हा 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 thank you. आम्ही तुम्हाला बोलाय पाहिजे. अशा घाटामध्ये, माळशेज घाटामध्ये एकतर लोक चांगली नसतात आणि त्यामध्ये ट्रक ड्रायव्हर तर माझा तर विश्वास नसतो त्यांच्यावर. पण ते दादा एक एखाद्या देवासारखे, कुठल्या कोणाची तरी पुण्याई म्हणावा किंवा कोणाचे आशीर्वाद असतील माझ्या पाठीमागं, तशा रूपामध्ये ते भेटले. गाडीचं काय प्रॉब्लेम झालेलं, एकदम गाडीतून बोनेटमधून पूर्ण दूर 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 यायला लागलं. आम्ही घाबरलो आणि आमच्या पुढेच त्यांचा एक ट्रक होता, ते दुसऱ्या दादांचा होता, ते असे होते ना त्यांचा होता. तर त्यांच्यासाठी ते थांबलेले. पण जेव्हा ते आमच्या गाडीचं झालं तर आम्ही त्यांना सांगितलं की असं असं इश्यू झालाय, तर ते आले बघायला. बिचाऱ्यांनी खोलून त्यांना जेवढी जाणकारी होती तेवढ्या पद्धतीने त्यांनी काम केलं त्याच्यामध्ये आणि गाडी चालू झाली. आणि एकदम अंधार होतं, अंधार बुडूक एकदम, त्याच्यामध्ये हे असं भेटले आम्हाला एका देवाच्या रूपातच म्हणावं आणि आमची मदत केली. आम्हाला तर असं पहिले वाटलेलं की आता खो हे झालं इथं काहीतरी, आता लूटमारी वगैरे होणार आहे आपली, पण नाही झाली. फायनली घरामध्ये आलो, दरवाजा उघडला आणि हे बघा आता लाईटी वगैरे सगळ्या लावल्यात. तर गाणी चालू आहेत तिकडं, ते बघा दाखवते जरा लांब जाऊन. ते बघा आता आता हळदीची तयारी चालू आहे. तर हळदी हळदीला आता मला जायचंय. तर आजचा प्रवासाचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, खूप खूप काही काही आजच्या व्हिडिओमध्ये अनुभव आले घाटामधले सुद्धा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.